This is Channels Television's breaking news.
निळे निशाण संघटनेमध्ये कर्जोद गावातील शेकडो तरुणांचा प्रवेश, तसेच संघटनेच्या फलकाचे केले अनावरण. रावेर तालुक्यातील कर्जोद गावात दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आनंदभाऊ बाविस्कर यांच्या हस्ते निळे निशाण संघटनेच्या फलकाचे अनावरण मोठ्या जल्लोषात करण्यात आले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष सदाशिव निकम, रावेर तालुका नियोजन अध्यक्ष विजय धनगर, रावेर तालुका आरोग्य समिती अध्यक्ष गोकुळ करवले, रावेर तालुका युवक उपाध्यक्ष आकाश निकम, उदय वाघ, रावेर तालुका युवक संपर्क प्रमुख मोहन ससाने, रावेर तालुका प्रसिद्धी प्रमुख कुंदन तायडे, प्रकाश तायडे उपस्थित होते. प्रसंगी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कर्जोद गावातील सर्व तरुणांनी परिश्रम घेतले. यावेळी कार्यक्रमाला असंख्य कार्यकर्ते व समाजबांधव उपस्थित होते.
समाज बांधवांनी माझ्या हस्ते निळे निशाण संघटनेच्या फलकाचं अनावरण हे करून घेतलेलं आहे. तसंच आज दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी जे निळे निशाण फलकाचं अनावरण झालं, तर त्या प्रसंगी मी सर्व समाज बांधवांना एकच विनंती करतो की निळे निशाण संघटना ही समाजाला संघटित करण्याचं एक माध्यम आहे. या संघटनेला कुठलाही राजकीय किंवा वैयक्तिक असा कुठलाही स्वार्थ नाही, कारण की राजकारणाशी या संघटनेचा कुठलाही तीळ मात्र संबंध नाही. म्हणून मी समाज बांधवांना सर्वांना विनंती करेल की सर्वांनी निळे निशाण संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण रावेर तालुक्यात आपला जो समाज आहे त्या समाजाला संघटित करायचं आणि आपल्या समाजाची परिस्थिती ही भक्कम करायची, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय निळे निशाण, जय कांशीराम.